आशिष, इकडे उभा. राज इकडे, राज. आता या.
ताई यांना
विराज या. इकडे उभा राहा. जॉईंट थोडं पूर्ण उभं.
या या
घ्या ना ताण भाऊंकडे द्या.
नाही ना, घ्या घ्या, आम्ही हात लावतो.
दोघांचे असते, साहेबांच्या असं नारळ फोडायचा आहे.
हा.
हा, विक्रमगडमध्ये आमचा एक मोठं शोरूम झालं पाहिजे.
हो, होईल ना.
तुम्ही मध्ये या. नाही नाही
ताई, मी मोठे या बाजूला.
ताई, पकडा तुम्ही पण.
हा, एक मिनिट कापू नका, फक्त ऍक्शन द्या.
नाही.
हा, फोटो काढा. आता कापा. गणपती बाप्पा.
बाईक या उपक्रमाचा विक्रममध्ये पहिल्यांदाच सुरुवात होते, शुभारंभ होतो आणि ह्या शुभारंभाचे साक्षीदार आपण आहोत. मला एक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल या ठिकाणी. गेल्या चाळीस वर्षापूर्वी शरद पाटील ह्या शेतकऱ्याच्या मुलानं व्यावसायिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलं, जसं पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये प पदार्पण केलं आणि दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांची आता उत्तुंग भरारी चालू आहे. आज ह्या ठिकाणी विक्रमगडसारख्या ठिकाणी त्यांनी ह्या इलेक्ट्रिक बाईकच्या शोरूमचं उद्घाटन केलेलं आहे. विक्रमगडला अनन्य साधारण असं व्यापारी महत्त्व आहे. संस्थान काळातलं हे गाव पण त्यात प्रगतीपथावर फार उंचीने झेपावत आहे. एक व्यापारी केंद्र म्हणून विक्रमगडची ओळख होत चाललेली आहे. आज या ठिकाणी बुधवारच्या बाजारामध्ये नाशिकपासून, मुंबईपासून, वापीपासून, गुजरातपासून सगळे व्यापारी येत असतात आणि मोठी प्रचंड उलाढाल आदिवासी क्षेत्र असून होते, याचा आम्हाला अभिमान वाटतो. शरद पाटील यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रात नाव कमावलं. पत्रकार कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलं आणि उत्तरोत्तर त्यांची ही अशा पद्धतीची प्रगती होते. या शोरूम आज छोट्याखानी असं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, परंतु या शोरूमचं नंतर भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये उभारणी होईल याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. या समस्त विक्रमगड गावाच्या वतीनं त्यांना मी ह्या ठिकाणी धन्यवाद देतो, त्याचबरोबर अभिनंदन करतो आणि ह्या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा गावाच्या वतीने व्यक्त करतो.
नाही नाही.
मध्ये तीन चार कंपनीच्या
याची चार्जिंगची काय व्यवस्था मग?
चार्जिंग आपल्या घरी करू शकतो. बॅटरी बाहेर पण काढून तुम्ही चार्ज करू शकता.
हां,
वाहनात जे कोणी फ्लॅटवरती वगैरे राहत असतील, वरती सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअरवरती, तुम्ही बॅटरी काढून तुम्ही वरती पण चार्ज करू शकता. आणि तीन तीन वर्ष वॉरंटी बॅटरीची, मोटर, चार्जर, सर्व्हिस आपल्या इथेच सर्व आहे.
अच्छा,
एक वर्षात पैसे सगळे आपले नील होतात गाडीचे.
बरोबर.
शासनाची सबसिडी आहे त्याच्यावरती, एकोणीस हजार पाचशेची सबसिडी आहे,
आणि
बरोबर.
ती मायनस करून प्राईज आपल्याला पडते.
आणि खर्च कुठलाच नाही आला, मेंटेनन्स नाही आहे. म्हणजे ऑइल बदला, प्रदूषण नाही, काहीच नाही.
प्रदूषण नाही ना?
डिस्प्ले ऑन होणार.
हं, हं.
ही इझी राईड गाडीचं नाव आहे. इझी राईड हे कंपनीचं नाव आहे आणि गाडीचं नाव आहे इझी मंत्रा. ही पुण्याला याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, कंपनी पुण्याला आहे. तिथं डिस्प्लेवरती तुम्हाला सर्व पार्किंग मोड येईल, किती पर्सेंट बॅटरी चार्ज आहे, किती किलोमीटर जाईल, ते सर्व डिस्प्लेला शो करणार. ही कंपनी क्लेम करते एकशे वीस किलोमीटर एका चार्जला, सिंगल चार्जला. पण आपण नॉर्मली कसं चाळीस ते पंचेचाळीसच्या स्पीडने चालवतो. कंपनी वीस ते तीसच्या स्पीडने क्लेम करते एकशे वीस किलोमीटर, पण जर आपण चाळीस पंचेचाळीसच्या स्पीडने चालवली तरी शंभर किलोमीटर हंड्रेड पर्सेंट जाते. इथे पार्किंग मोडचं बटन दिलेलं आहे. ते बटन तुम्ही एकदा प्रेस केलं तर ते पार्किंग मोडचं हे निघून जाईल. बघा, आता ही गाडी तुमची ड्राईव्ह करू शकतात तुम्ही. म्हणजे पार्किंग मोड काढल्याशिवाय तुमची गाडी ड्राईव्ह नाही करू शकत तुम्ही असं. आता तुम्ही बघाल ना, इथे एक दोन तीन मोड दिलेले स्पीडसाठी वगैरे. फर्स्टवरती तुमचं आहे पंचेचाळीस पन्नासचं स्पीड आहे. सेकंड मोडवरती तुम्ही जाणार, स्पीड तुमचं वाढणार, पंचावन्न ते साठचं स्पीड आहे. आणि आणखीन स्पीडने तुम्ही जातील थर्डवरती तर सत्तर पंच्याहत्तरचं स्पीड आहे, टॉप स्पीड. प्लस तुम्ही रिमोटने पण गाडी ऑन ऑफ करू शकता. हे गाडी ऑन झाली म्हणजे जर तुमची चावी वगैरे हरवली तर तुम्ही रिमोटने पण चालू बंद करू शकतात गाडी.
बरोबर. आवाज नाही.
ब्लूटूथ सिस्टम आहे, तुम्ही मोबाईल पण कनेक्ट करू शकता.
आणि आपण जर त्याच्यावर हे लावलं, आपल्याला कुठे जायचं आहे, मॅप लावला, तर तिथे बरोबर आपली गाडी सोडवते
हां, मॅप पण तुम्ही लावू शकता.
तिथे, गाडी बरोबर आपल्याला पोहोचून घेते गाडी. खूप चांगले फंक्शन दिले त्याला.
या ताई, या या या. असे.
मध्ये तुमचं स्वागत आहे.
येस.
हम्म. नितीश, लक्ष ठेवा ना.
सात दिवसापूर्वी येऊन गेलो, भेट देऊन गेलो कार्यालयात.
निकाल इकडे.